हाऊसवाईफ नव्हे, होममेकर. कथा संकल्पना Bhushan Wani. लेखन Mohini Medhekar. कथा पैशांची बचत, अनुभवांची कमाई. मम्मा, या वीकेंडला पण कुठल्या तरी रिसॉर्टला जाऊया ना प्लीज. लास्ट टाइम केवढी मज्जा आली ना. 7 वर्षांचा चिमुरडा प्रथम चिप्स खाता खाता आपल्या आईला रुचिराला म्हणाला. ती त्याला काही समजावणार इतक्यात त्याच्यापेक्षा 3 वर्षांनी मोठी प्रांजल म्हणाली, ए, वन डे आउटिंग नको हां, आपण मस्त 3-4 दिवसांसाठी ट्रिप प्लॅन करूया. मम्मा, तू डॅडाला पटव ना, आपण गोव्यालाच जाऊया. रुचिरा आपल्या दोन्ही मुलांना हो नाही काहीच म्हणाली नाही. पण आज पहिल्यांदाच ती थोडी विचारात पडल्यासारखी झाली. रुचिराला खूप वर्षांपासून डायरी मेंटेन करण्याची सवय होती. तिनं तिची डायरी उघडून गेले काही वीकेंड्स नजरेसमोरून घालायला सुरुवात केली. कधी हॉटेलिंग तर कधी आउटिंग, आणि या दोन्ही गोष्टी नसल्या तर सिनेमाला तरी जाणं, नाहीतर मग कुठल्या तरी फंक्शनला जाणं. आउटिंगमध्येही शहराबाहेरच्या 30-40 किलोमीटर्सच्या परिसरातल्या टिपिकल रिसॉर्टमध्ये जायचं. तिथलं तेच ते पंजाबी जेवण जेवायचं, स्विमिंग पूलमध्ये डुंबायचं, रेन डान्समध्ये नाचायचं आणि ट्रॅफिक जॅममध्ये अडकत वैतागत उशिरा घरी परतायचं. दिवसभराच्या कुठल्याही या अशा आउटिंगला गाडीचं पेट्रोल धरून किमान खर्च 10,000 रुपये येत असल्याचं दिसत होतं. तर हॉटेलिंगही 3-4 हजारांच्या घरात जात होतं. याशिवाय दर महिन्याला घरातले, जवळच्या नातेवाईकांचे, मित्रमैत्रिणींचे, कुणाचे ना कुणाचे वाढदिवस असल्यानं त्याच्या पार्ट्या, महागडे केक्स आणि परत एकदा हॉटेलिंग हे पण सुरूच होतं. रुचिरानं मग ती डायरी बंद केली आणि दुसरं एक कपाट उघडून थेट 15 वर्षांपूर्वीची 2008ची आपली जुनी डायरी काढली. डायरीचं पहिलं पान उलटताना तिला नाही म्हटलं तरी थोडं नॉस्टॅल्जिक व्हायला झालं, कारण तेव्हा तिचं आणि योगेशचं लग्न झालं नव्हतं, पण ते दोघंही तेव्हा प्रेमात होते. पण आता ही जुनी डायरी उघडण्याचं तिचं कारण वेगळं होतं. तिनं त्या डायरीची पानं जशी उलटली तसं गेल्या 15 वर्षात आपल्या जगण्यात आणि मुख्य म्हणजे आपल्या आणि आपल्या कुटुंबियांच्या सेलिब्रेशनच्या व्याख्येत कसे बदल होत गेले हे तिला लख्ख जाणवलं. कॉलेजमध्ये तर ती चिंगूस म्हणूनच प्रसिद्ध होती. पै पैचा हिशोब ठेवणारी, कोणत्याही दुकानात गेलं तरी बार्गेनिंग करणारी आणि हट्टानं किंमत कमी करून घेणारी. ते मध्यमवर्गीय गुण चांगले होते की सध्याची कसलाही विचार न करता उधळपट्टीची जीवनशैली बरी आहे, तिला चटकन ठरवता येईना. पण मग तिला एक प्रश्न पडला, आपण मुलांना नेमकं काय शिकवतोय? प्रत्येक वीकेंड हा एन्जॉय करायला असतो?
बरं, एन्जॉयमेंटच्या व्याख्याही सरधोपटच आहेत की. हॉटेलमध्ये जायचं, पिक्चरला जायचं, नाहीतर कुठल्या तरी रिसॉर्टमध्ये ट्रिपला जायचं. खूप पैसे खर्च करायचे आणि घरी परत येऊन पुढच्या वीकेंडची वाट बघत बसायचं. कारण या सो कॉल्ड एन्जॉयमेंटमधून समाधान असं मिळतच नाही. सगळेच तसं वागतात म्हणून आपणही तसंच वागावं का? ही चेन आपल्याला ब्रेक करता येईल का? या विचारात ती हरवून गेली. रुचिरानं संध्याकाळी आपल्या मनात येणारे हे सगळे विचार योगेशच्या कानांवर घातले. तोही थोडा विचारमग्न झाला. तू म्हणतीयस ते अगदी बरोबर आहे रुचिरा. तुलाही माझा स्वभाव माहिती आहे. मलाही ती तसली सेलिब्रेशन्स आवडत नाहीत. पण मुलांच्या हट्टापुढे वाटतं कुठे त्यांचं मन मोडा. वर मी त्यांना रोज पुरेसा वेळ देत नाही त्याचं गिल्ट असतंच. मग खूप पैसे खर्चून मुलांना आनंदी करण्याचा सोप्पा पर्याय निवडून मोकळा होतो. योगेश, आपण दोघांनी मिळून हे थांबवायला हवं. मुलं अजून लहान आहेत. आपण घडवू तशी घडणार आहेत ती. पुढच्या वीकेंडला आपण एक अगदी वेगळा प्लॅन करणार आहोत. तू आहेस ना सोबत? अर्थातच, पण तुझा प्लॅन काय आहे नेमका? मुलांसारखंच तुलाही सरप्राईज असणार आहे ते, असं म्हणत रुचिरा गोड हसली. शुक्रवारी संध्याकाळी प्रथम आणि प्रांजल सोसायटीत खेळायला निघाले तेव्हा रुचिरा त्यांना थांबवत म्हणाली, आज लवकर या हं खेळून, सकाळी आपल्याला ट्रिपला जायचंय. ये, I love you mamma. कुठल्या रिसॉर्टला जायचंय? प्रथमनं अधीरतेनं विचारलं. ए, यावेळी मी तो रेड सॉसमधला पास्ता खाणार आहे, प्रांजल म्हणाली. कुठे जायचं ते थोडं सरप्राईज आहे, उद्या सकाळी कळेलच. दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30लाच दोन्ही मुलं तयार होती. मम्मा, मला बॅग्स दे ना, मी कारमध्ये ठेवते, प्रांजल म्हणाली. प्रांजू, कारनं नाही चाललेलो आपण. अगं आणि वेळ आहे, आपल्याला 8 वाजता निघायचंय. तोवर घरीच नाश्ता करून घेऊ, मी पोहे करते. का? तिथे रिसॉर्टवर ब्रेकफास्ट नाहीये? स्ट्रेंज. हां? हो, आजची आपली ट्रिप थोडी स्ट्रेंजच आहे बघ, रुचिरा म्हणाली. तसं प्रांजल तिच्याकडे पाहतच राहिली. ते चौघं घरातून बाहेर पडल्यावर रुचिरा म्हणाली, आजचा हा सरप्राईज प्लॅन मी एकटीने ठरवलाय. तुमच्या डॅडालाही यातलं काही माहिती नाहीये. सो मला आशा आहे की तुम्ही मला सपोर्ट कराल. तर आपण आधी इथून वनाजला पायी जाणार आहोत आणि तिथून डेक्कनपर्यंत मेट्रोनं जाणार आहोत. मेट्रो? डेक्कन? ट्रीप म्हणजे मला वाटलं आपण सिटीच्या बाहेर चाललोय कुठेतरी. हे यार, मी मेट्रोत बसलोय आधी आजी आबांबरोबर, प्रथम कुरकुर करत म्हणाला.
अरे वाह! मी तर एकदाही बसलो नाहीये बाबा मेट्रोमध्ये. आज आमच्यासोबत ये की रे मेट्रोनं. योगेश स्फोटक होणारी परिस्थिती सावरून घेत म्हणाला. रविवार असल्यानं मेट्रोला अजिबात गर्दी नव्हती. तिथे स्टेशनवर गेल्यावर तर तिथला तो सगळा चकचकीतपणा बघून सगळ्यांना कुठल्या तरी वेगळ्याच देशात आल्यासारखं वाटायला लागलं. पुढच्या अवघ्या 15 मिनिटात आणि प्रत्येकी 15 रुपये तिकिटात ते डेक्कनला पोचले. डेक्कनला उतरून चौघंही बसस्टॉपवर येऊन थांबले. मम्मा, तू आता तरी प्लीज नेमका ट्रिपचा प्लॅन सांगणार आहेस का? प्रांजलनं अगदी अधीर होत विचारलं. आता थोड्या वेळात म्हणजे बरोबर 9 वाजता पुणे दर्शनची बस येणार आहे. त्याचं आपल्या सगळ्यांचं तिकीट मी आधीच ऑनलाईन काढलंय. सो आपण त्यात चढायचंय आणि दिवसभर आपल्या शहरातल्या वेगवेगळ्या ऐतिहासिक वास्तूंना, मंदिरांना, म्युझियम्सना, हेरिटेज साईट्सना भेटी द्यायच्या आहेत. यावर प्रांजल वैतागणार असं रुचिराला वाटलं होतं, पण झालं उलटंच. वाह, हा एकदम हटके प्लॅन आहे. मम्मा, अगं आम्हाला स्कूलमध्ये मिस म्हणतच असतात की तुम्ही शनिवारवाडा बघितलाय का? आणि ते दुसरं काय? हां, आगा खान पॅलेस बघितलाय का? काय सांगतेस? अगं या 2 साईट्स तर आहेतच, पण आणखीही बरीच ठिकाणं आहेत. दिवसभरात आपण एकूण 18 स्पॉट्स कव्हर करणार आहोत. ताईला ही ट्रिप चांगली वाटतेय म्हणजे आपल्यालाही मजा येईल असं प्रथमला वाटलं. झालंही तसंच. रविवार असल्यानं रस्त्यावर ट्रॅफिक कमी होतं, त्यामुळे शहराच्या मध्यवर्ती भागातली केसरीवाडा, शनिवारवाडा, लाल महाल, राजा दिनकर केळकर संग्रहालय, सारसबाग अशी महत्त्वाची ठिकाणंही त्यांना अगदी निवांत पाहता आली. संध्याकाळी दमून घरी आल्यावर योगेश म्हणाला, आज खूप दिवसांनी मला पूर्वीची रुचिरा दिसली. अगदी सखोल नियोजन करणारी, वेळेचं आणि पैशांचंही. गोष्ट खरं तशी साधीच होती, पण या आजच्या पुणे दर्शननं आपण चौघंही किती जवळ आलो. अशा गप्पा कारमध्येही कधी होत नाहीत आपल्या. मुलांनीही किती एन्जॉय केलं. हो रे, मला काही अगदी मिनिमलिस्ट नाही व्हायचंय, पण मुलांना चंगळवादीही नाही बनवायचंय. बघ ना, नेहमीसारखं आज कुठल्या रिसॉर्टला गेलो असतो तर 10,000च्या वर खर्च आला असता. तुला माहितीये, दिवसभराची ही आपली आगळी वेगळी सहल फक्त 2,000त झाली. दिवसभर एवढी ठिकाणं पालथी घातली आपण. त्या AC बसचं तिकीट फक्त 500 रुपये होतं. काय सांगतेस काय? आता नेक्स्ट प्लॅन काय मॅडम? माझा सर्च ऑलरेडी सुरू झालाय. सुरुवात तर एकदम मस्त झाली. मग त्यानंतर कधी कुठल्या चित्रांच्या प्रदर्शनाला तर कधी कुठल्या हौशी नाट्य स्पर्धेला रुचिरा मुलांना आणि योगेशला घेऊन जायला लागली. सगळीकडे जाताना तिनं नियम एकच ठरवला होता, शक्यतो कार काढायची नाही. सगळा प्रवास एकतर बसनं करायचा नाहीतर मेट्रोनं. बसेसची फ्रिक्वेन्सी कमी आहे हा समज बसनं प्रवास न करणाऱ्यांचाच असतो असं त्यांच्या लक्षात आलं.
वीकेंडला चौघांनी मिळून काही फिटनेस ॲक्टिव्हिटीही सुरू केल्या. सुरुवातीला ते सोसायटीच्या कॉमन एरियात बॅडमिंटन खेळायला लागले. रुचिराला सुरुवातीला अजिबात जमत नव्हतं, पण प्रांजलनं तिला रॅकेट धरण्यापासून ते बॅकहँडपर्यंत सगळं इतकं लीलया शिकवलं की रुचिराला तिचं जाम कौतुक वाटलं. एरवी घरातली काही कामं करत नाही म्हणून रुचिराचे आणि मुलांचे सतत खटके उडायचे, पण आईबाबांसोबत हा क्वालिटी टाईम स्पेंड करायला लागल्यापासून दोन्ही मुलं रुचिराला घरातल्या सगळ्या कामात मदत करायला लागली. त्यामुळे घरातल्या छोट्या मोठ्या कुरबुरीही कमी झाल्या. एकदा न राहावून योगेश म्हणाला, रुचिरा, तू नेमकी काय जादू केलीयस मुलांवर? मला वाटलेलं आधीची लाईफस्टाईल आपण बदललेली मुलांना चालणार नाही, ते हॉटेलिंग, आउटिंग खूप मिस करतील. मलाही वाटलेलं, पण होतं काय अरे की ते सगळं करणं म्हणजेच एन्जॉयमेंट आहे असं चुकीचं समीकरण तयार होतं. आनंद हा खरं तर छोट्या छोट्या गोष्टीतून मिळवायचा असतो, सोबत राहून आणि शेअरिंगमधून मिळवायचा असतो. आपण गेल्या 2 महिन्यांपासून हेच करण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्या प्रयत्नांना यश येतंय असंही दिसतंय. लगेच चिडणार नसशील तर एक विचारू का? इश्श, तुझ्यावर रागावणं केव्हाच सोडून दिलंय. विचार की. नाही, या चकटफू लाईफस्टाईलमुळे नवऱ्याचे किती पैसे वाचवलेस? नाही, तुझी डायरी मेंटेन करण्याची सवय आणि चिंगूस स्वभाव दोन्ही माहिती आहे मला. त्यावर खळखळून हसत रुचिरा म्हणाली, आपल्या आधीच्या रुटीनशी सवयींशी तुलना केली तर गेल्या 2 महिन्यात आपण किमान 50,000ची बचत केली आहे. काय सांगतेस काय? हो, फक्त या वाचवलेल्या पैशांना दुसऱ्या कुठल्या खर्चांचे पाय फुटू नयेत म्हणून आता एक काम कर. ते काय? त्या पैशांनी आपल्या दोघांचे mutual fund portfolio top up कर बरं. बेस्ट आयडिया आहे रुचिरा. म्हटल्यास मुलांच्या फ्युचरसाठी म्हणून ही वेगळी आणि थोडी ॲग्रेसिव्ह गुंतवणूक सुरू करू. परफेक्ट. आपण फार काही मोठं केलेलं नाहीये असं रुचिराला वाटत होतं. अलीकडच्या काळात विस्मरणात गेलेली आपली मध्यमवर्गीय मूल्य जोपासण्याचा तिनं थोडा प्रयत्न केला, अनावश्यक खर्चांना फाटा दिला, मनोरंजन म्हणजे पैसे खर्च करणं हे समीकरण मोडीत काढलं आणि मुलांसोबत नवनवीन अनुभव घेतले. उठसूट पैसे खर्च करण्यापेक्षा नवनवीन अनुभव कमावण्याची ही जीवनशैली रुचिरा आणि तिच्या चौकोनी कुटुंबाला जाम आवडायला लागली. आता आपण ऐकले अपर्णा जोग यांच्या आवाजात पैशांची बचत, अनुभवांची कमाई. लेखन Mohini Medhekar. कथा संकल्पना Bhushan Wani. ही क्रिसेंटची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची 2024ची प्रस्तुती आहे.